नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे माझ्या madannawale V Log या यूट्यूब चॅनलवर. आज मी विघनवाडी या रेल्वे स्टेशनच्या कामाचा अपडेट घेण्यासाठी आज इथं आलो आहे. आज आपण पाहूयात या विघनवाडी रेल्वे स्टेशनचं काम जवळपास कुठं झाले ते आज आपण या माध्यमातून बघायला भेटेन आपल्याला. ह्याच्या आधी आपण beed railway स्टेशनचा व्हिडिओ टाकला होता मी, त्यालासुद्धा चांगला रिस्पॉन्स भेटला आहे. तसंच नवगण राजुरी रेल्वे स्टेशनचासुद्धा मी व्हिडिओ टाकला होता, तो बी बऱ्याचशा लोकांनी बघितला आहे. हे समोर तुम्हाला जे दिसत आहे ते विघनवाडी रेल्वे स्टेशन आहे. रेल्वे स्टेशनचा प्लॅटफॉर्म आहे. प्लॅटफॉर्मचं काम जवळपास पूर्ण झाले. तसंच तुम्हाला समोर जे गाव दिसते ते शिरूर कासार तालुका आहे आणि शिरूर कासार या तालुक्यापासून अवघ्या एक 4 ते 5 किलोमीटर अंतरावर इगणवाडी नावाचं एक छोटंसं खेडेगाव आहे आणि त्या खेडेगावात हे रेल्वेचं रेल्वे स्टेशन आहे, विघनवाडी रेल्वे स्टेशन. आणि तुम्हाला समोर पाहायला भेटत असेल या रेल्वे स्टेशनच्या बॅक साईडला जे काही घरं दिसतात ते इगणवाडी गाव आहे. आज आपण या रेल्वे स्टेशनचं पूर्ण कामाचा आढावा घेऊत, काम कुठं आले आणि काम म्हणजे रेल्वे कधी चालू होईल सुद्धा पाहूत. हे समोर तुम्हाला दिसते विघनवाडी रेल्वे स्टेशनची बॅक साईड. बॅक साईडचं जवळपास सर्वच काम पूर्ण झाले. बोर्डवर नाव लावणं, स्टिकर चिटकणं, जे रेल्वेचे काउंटर आहे ते काउंटरचे कामंसुद्धा जवळपास झालेत. आणि हे समोर तुम्हाला जे विद्युत खांब दिसतेत तर विघनवाडी रेल्वे स्टेशनपर्यंत विद्युत खांबसुद्धा वाढण्यात आलेत आणि विघनवाडीपासून एक 2-4 किलोमीटर पाठीमागं पर्यंत लाईन तार वाढण्याचं कामसुद्धा पूर्ण झाले. एक 8-15 दिवसात इगणवाडीपर्यंत रेल्वेचं जे विद्युतीकरण आहे ते कामसुद्धा पूर्ण होऊन जाईल. सध्या विघनवाडी रेल्वे स्टेशनवर जे रेल्वेचं काम करणारे कारागीर सध्या दिसत आहेत. विद्युत तारा वाढणारे काही किंवा जे साईडने कॉलम बसवायचे ते काम चालू आहे, ते कारागीर आहेत. जे काही पॅसेंजर येतात त्यासाठी वेटिंग रूम. इथलं जवळपास सर्वच काम पूर्ण झालं आहे. रेल्वेकडून जवळपास इथं सर्व बोर्डसुद्धा लावण्यात आलेत. आणि विशेष सूचना, रेल्वे परिसर घाण कचरा टाकल्यास 500 रुपये दंड केला जाईल. मला वाटतं इथं सर्वात जास्त दंड वसूल केला जाईल. मी सध्या आलो आहे रेल्वे स्टेशनच्या छतावर. इथून शिरूर कासार एकदम स्पष्ट दिसते.
रेल्वे स्टेशन ते शिरूर जवळपास एक 4-5 किलोमीटरचं अंतर असेल फार झालं तर. डोंगराच्या काठावर बसलेलं हे हिंगणवाडी गाव. ही रेल्वे साईड, रेल्वे स्टेशनची समोरील साईड. इथं सुद्धा अजून बरंचसं काम पेंडिंग आहे. तुम्हाला दिसत असेल हा गावातून येणारा रस्ता. इथलं बी काम जवळपास पूर्ण झाले. हा नजारा तुम्ही एक पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात येऊन पहा एकदम. ही एक दुसरा जिना, ज्यांना चढाय उतरायला त्रास होतो त्यांच्यासाठी हा जिना. एकंदरीत पाहिलं तर हे विघनवाडी रेल्वे स्टेशनचं काम जवळपास पूर्ण झाले. आता फक्त प्रतीक्षा आहे की रेग्युलरली गाडी केव्हा धावल त्या गोष्टीची. गाड्या लावण्यासाठी ही पार्किंग आहे. हे येण्या जाण्यासाठी जिना पाहिला, तसंच खाली उतरण्यासाठी या पायऱ्या. इथून समोर जो रस्ता दिसतो तो हिंगणवाडी या गावात जातो. एकंदरीत म्हणजे दृश्य बघायसारखं आहे. आता जेव्हा रेल्वे चालू होईल तेव्हाच खरं. हे आहे हिंगणवाडी रेल्वे स्टेशनचा पार्किंग. वरच्या साईडला तिकीट काउंटर, पॅसेंजरला थांबण्यासाठी वेटिंग रूम आणि खाली जिना आहे. साईडनी पायऱ्यात, त्या पायऱ्यावर जाण्यासाठी रस्ता आहे. तसंच आता आपण विघनवाडी रेल्वे स्टेशन बघितलं आहे. रायमोचं सुद्धा तुम्हाला दाखवतो मी. हा आहे रायमोहा रेल्वे स्टेशन जवळचा उड्डाण पूल आणि समोर तुम्हाला दिसते रायमोहा रेल्वे स्टेशन.
रेल्वे स्टेशनचं काम जवळपास सगळं पूर्ण झालं आहे आणि जे रायमोचं रेल्वे स्टेशन आहे, एकदम छोटेखानी रेल्वे स्टेशन आहे. रंग द्यायचं कामसुद्धा पूर्ण झाले, बोर्ड बसवण्याचं कामसुद्धा झाले, वेटिंग रूम, तिकीट काउंटर, सगळं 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 काम पूर्ण झाले. फक्त आता प्रतीक्षा आहे, रेल्वे कधी धावते या प्लॅटफॉर्मवर, ते आपल्याला लवकर बघायला भेटेल. मी ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ही मला नक्की कमेंट करून कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.